नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवकाली 44 क्विंटल किमान दर 7800 रुपये, कमाल दर 8300 रुपये, सर्वसाधारण दर 8050 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली 220 क्विंटल किमान दर 5880 रुपये, कमाल दर 6110 रुपये, सर्वसाधारण दर 5880 रुपये. पुढील बाजार समिती मानोरा आवकाली 34 क्विंटल किमान दर 5891 रुपये, कमाल दर 5960 रुपये, सर्वसाधारण दर 5935 रुपये. पुढील बाजार समिती मलकापूर आवकाली 160 क्विंटल किमान दर 5490 रुपये, कमाल दर 5920 रुपये, सर्वसाधारण दर 5800 रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती अमळनेर आवकाली 200 क्विंटल किमान दर 5660 रुपये, कमाल दर 6200 रुपये.